नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 75 क्विंटलची, किमान दर भेटले 7150 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली 3700 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6960 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मौदा, आवक आलेली 160 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6975 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली 52 क्विंटलची, किमान दर भेटले 7350 रुपये, कमाल दर भेटले 7550 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मानवत जात आहे लोकल, आवक आलेली 3100 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7720 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7675 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेली 800 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7730 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7450 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा जात आहे लोकल, आवक आलेली 1561 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खामडा जात आहे लोकल, आवक आलेली 753 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नेर परसोपंत जात आहे लोकल, आवक आलेली 2 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल जात आहे लोकल, आवक आलेली 185 क्विंटलची, किमान दर भेटले 6400 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणा जात आहे लोकल, आवक आलेली 74 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7100 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली 8000 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7635 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6500 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.